स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघामध्ये. तर आता आपण सांगोल्याचा म्हैस बाजार पाहणार आहोत. आजची तारीख आहे 1 सप्टेंबर 2024, वार आहे रविवार. तर म्हशींच्या काय चालू किमती आहेत हे आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता ही रिंगवाली पहिल्यांदा आपण ही माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर किती वेळ येतात म्हैस? दुसऱ्या येतात, दोन्ही पण दुसऱ्या येतात. काय किमती सांगताय?
1.20 1.10.
1.10 1.20. द्यायचं घ्यायचं कसं होईल काय?
बोलायचं कमी जास्त होणार.
नंबर सांगा बरं आपला.
हा.
नंबर सांगा.
99 7001.
हा, 99 7001.
5727.
5727. किती लिटर पेलेले आहे पहिल्या वेताला?
पहिला रोला 10 पेढ्या.
पहिला रोला 10 लिटर पेलेले. तर किमती समोर समोर नक्कीच कमी जास्त होतील. पाहू शकताय म्हशी कशा आहेत. तर व्यापारी आहेत. नाव काय मामा आपलं?
राजेंद्र दळवी.
गाव?
कवठेमहांकाळ.
चालतंय. राजेंद्र दळवी, गाव कवठे महांकाळ, जिल्हा कोल्हापूर, जिल्हा सांगली. तर पाहू शकता शेतकरी आहेत. तर वेला झालेली म्हैस आहे, कच्ची आहे म्हैस, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. तर थांबवा. किती वेत आहे? तिसरं. किती लिटर पेलेले आहे मागच्या वेताला?
6 लिटर.
6-6 एका टायमिंगला.
हा, एका टायमिंग.
काय किंमत सांगता?
आता 95 सांगितलं.
95. द्यायचं घ्यायचं काय होईल?
आलं 85 पर्यंत तरी.
85, 80च्या आतनं काय होईल का? नंबर सांगा आपलं.
88 88.
88 88.
51 55 44.
गाव कोणतं आपलं?
दिघंची.
दिघंची. चालतंय. तालुका आटपाडी येतोय ना? जिल्हा सांगली. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. म्हणजे झाडाला वगैरे मोठे. तर शेतकरी आहेत, पाहू शकता तुम्ही. तर पाहू शकता हा 4 दाते रेड आहे. मुरा प्युअर मुरा मधला नाही. काय किंमत सांगता या रेडीची? 80,000. काय किंमत होईल द्यायचं घ्यायचं? 60. काय 45 50च्या आतनं काय होईल का? नंबर सांगा आपला. 95 29 60 99 81. बर, म्हशीला भरवता का चालू आहे का? चल, काय रेट आहे म्हशीला भरवायचं? 700 रुपये. गाव कोणतं आहे तुमचं? तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. चालतंय, ठीक आहे. 4 दाती मुरा रेड आहे, पाहू शकता. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, झाडाला वगैरे मोठी म्हैस आहे आणि खाली साडात अंतर किंवा ठेप्याला चांगले आहे. तुम्ही पाहू शकता म्हशीची किंमत वेळ जाणून घेऊ. किती वेळा खाली होत्या? दुसरं. किती लिटर पिले पहिल्या वेताला? 5-5 लिटर पिलेला आहे. किंमत काय सांगताय? 1.20. द्यायचं घ्यायचं काय होईल? नंबर सांगा बरं आपलं.
हा, गाव कोणतं? बर, व्यापारी आहे शेतकरी? नाव काय आपलं? संग्राम धनाजी भोसले, पाटकुलचे आहेत. तर पाहू शकता ही म्हैस आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर धडाला वगैरे मोठी म्हैस आहे आणि दुसऱ्या व्यताची आहे. पहिल्या व्यताला 10 लिटर दूध दिवसाचं पिलेलं आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता पहिला रेड आहे आणि कच्चा आहे, तरी पण ज्यांना घरगुती दूध खाय पाहिजे असेल त्यांच्यासाठी. काय किंमत सांगताय रेडी?
55.
किती दिवस बाकी आहेत?
10 दिवस.
10 दिवस. द्यायचं घ्यायचं काय होईल हिशोबान सांगा.
बोला की.
बारीक रेड आहे, घरगुती दूध खायला होईल एखाद्याला.
अहो, घरगुतीसाठी गरिबीतलीच घरगुतीची रेडी आहे ही. तुम्ही मागा काय घ्या.
गरिबीतले घरगुतीचे रेड आहे. नंबर सांगा आपला.
हा,
नंबर सांगा. सांगा नंबर.
87
7387
18 20 25.
18 20 25. गाव कोणतं आहे तुमचं? कोर्टी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं? तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. साधारणतः 1.5-2 लिटर दूध एका टायमिंगला देईल वेल्यानंतर. छोटे पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. दुसरी म्हैस आता आपण पाहूया. पाहू शकता मित्रांनो, हे गावरान म्हैस आहे. तर साडात वगैरे अंतर चांगला आहे. खाली किती वेळा खाली होती मामा? किती पेलेले?
तिसऱ्यांदा हे झाले. 4-4 लिटर दिले.
4-4. काय किंमत सांगताय?
75.
75. द्यायचं घ्यायचं काय?
बोला की.
बरं, काय म्हणा तुम्ही ते असं होईल म्हणून.
55ला मागतील मग तुमच्या हिशोबाने काय बघा.
55ला मागतायत.
हा, 96 89 40 71 81.
नंबर सांगा आपला. 96 89 40 71 81. गाव कोणता?
हे सांगोला 4 किलोमीटर आहे.
बरं, अंगाची ही गॅरंटी राहील?
देशमुख सी गॅरंटी, गॅरंटी सगळे सगळे भांडे सगळे गॅरंटी.
बर, सड भांड सगळी गॅरंटी. चालतं, ठीक आहे. तर पहिला रोज दोनदा रेडी आहे. तर किंमत वगैरे जाणून घेऊया आपण. साडात अंतर आणि ठेप्याला तुम्ही पाहू शकताय.
माझी म्हैस काय बघून भांड पडलं, सडमुखा निघाला नाही.
काय किंमत सांगताय मामा ह्याची?
हा?
काय किंमत सांगताय?
किती एक दहा.
एकदा द्यायचं घ्यायचं?
हा, द्यायचं बोला की.
द्यायचं घ्यायचं. नंबर सांगा आपला.
99 22 34 23 58.
99 22 34 23 58. गाव कोणता आहे? गाव मोल्यमचा आहे. पाहू शकता किंमत अशी सांगितलेली आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता ही वेलेली म्हैस आहे. तर ठेप्याला वगैरे जबरदस्त आहे, चांगली आहे म्हैस. साडात वगैरे अंतर. तर किंमत वगैरे जाणून घेऊया याची. कधी खाली झालेली?
परवा
परवा दिवशी का? खाली काय रेड आहे का? का रेड आहे? रेड आहे. किती लिटर पिते ही गाय?
9 लिटर दूध आहे दोन टाइम.
म्हणजे आता चालूला पिऊन देणार ना घरी गिरायकाला.
हा, चालू पिळून देणार.
किंमत काय सांगता?
किंमत तिथे 80 सांगतो.
80. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं 65ला व्यवहार होईल.
65ला व्यवहार होईल. कितीला मागते ती इथं बाजारात?
इथं आता 60ला चालू आहे व्यवहार.
60ला चालू आहे व्यवहार. तर नंबर सांगा आपला.
पाहू शकता मित्रांनो, त्या ठिकाणी नोट चालू आहे, त्यामुळं मालक नंबर देत नाही, कारण शक्यतो बाजारातच ही म्हैस विकली जाईल. पाहू शकताय. तर आता आपण दुसरी म्हैस कव्हर करू. तर पाहू शकताय, पहिल्यावर रेड आहे, साडात वगैरे अंतर आहे, जरा कच्ची आहे, लागल्यावर चांगली दिसेल. तुम्ही पाहू शकता. का काय सांगताय किंमत?
95.
95. दाताला कसे?
100.
400. द्यायचं घ्यायचं काय होईल? काय होईल फायनल द्यायचं?
फायनल?
हा.
मागची 65-70.
65-70ला मागतात, म्हणजे 70च्या वर होईल काय तर. नंबर सांगा आपला.
9970.
9970.
23.
23.
65.
65.
07.
07. गाव कोणतं?
सावे.
सावे, तालुका पंढरपूर.
सांगोला.
सांगोल्या जागा. चालतंय, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
चालतंय. नाव काय आपलं?
बाबासाहेब बनकर.
हो, ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा सांगोला का म्हैस बाजार इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्याची तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, त्यांना पण कळू द्या की म्हशींचे काय दर चालू आहेत ते. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.